प्रेम आणि भांडणाचा पहिला पाऊस सानियाचा सकाळचा मूड बहुतेक वेळा बाकीच्या घड्याळांपेक्षा खूप वेगळा असतो जिथे घड्याळाचे हात आणि सानियाच्या कामाचा वेग यांच्यात स्पर्धा असते सानियाने घड्याळाच्या काट्याने जे वक्तशीरपणा दाखवला आहे तो या जगात दुसरा कोणी नाही आजही तिची सगळी कामं उरकून ती तिची आवडती लाल साडी नेसून कॉलेजसाठी तयार झाली होती की अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला हा एक विचित्र योगायोग होता की जेव्हाही तिने तिची आवडती लाल साडी नेसली तेव्हा कोणत्याही हवामानाशिवाय पाऊस पडू लागला अचानक आलेल्या या पावसाने त्याला आज कोणतीही सुट्टी नसताना हतबल केले होते कारण पाऊस कमी होण्याऐवजी अधिकच जोरात होत होता काही मिनिटांपूर्वी सुरू झालेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर तलावासारखा भरला होता एवढ्या भयंकर रूपाचं प्रतिनिधित्व कोण करू शकतं याची विजा आणि ढग यांच्यात स्पर्धा सुरू होती सानियाला कॉलेजला जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता तेव्हा ती कॉफीचा मग घेऊन चुल्यावर बसली घरात त्याच्याशिवाय कोणीच नव्हते राहुल ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी गेला होता आणि मुलं शाळेत गेली होती त्यामुळे सानिया एकटीच निसर्गाच्या या सर्वात सुंदर अवताराचा आनंद घेत होती पावसाचे थेंब जसं पृथ्वीवरच्या झाडाक वनस्पतींवरील घाणीचे थल धुवून मातीचा सुगंधित सुगंध पसरवत होते तसे सानियाच्या आठवणींचे पटही ती साफ करत होती आठवणींच्या चौकटीत हरवलेली सानिया विचार करत होती की फाल्गुनची प्रसन्न सकाळ कोणत्याही नवविवाहित जोडप्यासाठी किती रोमांचक असते त्या दिवशीही तिची आवडती लाल साडी नेसून सानियाने थोडासा मेकअप केला होता आणि राहुलला चिडवत होती दोघेही आपापल्या कर्तव्यासाठी सज्ज झाले होते सानिया नेहमीसारखीच सुंदर दिसत होती आणि नवऱ्याला चिडवत होती खरं तर राहुलने या आनंदी मोसमातही एक विचित्र जॅकेट घातलं होतं जे सानियाला अजिबात आवडलं नव्हतं सानियाला राहुलने वेगळं काहीतरी घालावं असं वाटत होतं पण तो तयार होत नव्हता नवरा बायकोचे किरकोळ भांडण पहिल्यांदा आगीसारखे कधी पेटले ते दोघांनाही कळले नाही दोघांच्याही नकळत घड्याळाचे हात आपापल्या गतीने वाजत होते दोघांमधील खोडकर भांडण चिघळले आणि सानियाला तिच्या सौंदर्याचा खूप अभिमान आहे आणि तिच्यासोबत मजबुरीने जगत आहे या राहुलच्या विधानाने आगीत आणखीच भर पडली चेरलेली सानिया कॉलेजमध्ये गेली एकदाही मागे वळून पाहिले नाही की राहुलला काही बोलले नाही ती निघून गेली पण राहुल तिला सकाळची लढाई आठवत होती राहुलने इतकं ऐकून त्याचा काय दोष असा विचार करत होतो ती फक्त थोडी ड्रेसिंग सेन्स सुधारत होती पण प्रकरण कुठंपर्यंत पोहोचलं जर तिने दिवसभर राहुलसारखे तिचे प्रेम व्यक्त केले नाही तर याचा अर्थ असा नाही की तिचे राहुलवर प्रेम नाही आणि राहुलच्या मनात हा गोंधळ कसा निर्माण झाला की ती त्याला आवडत नाही त्याच्या जोडीला किती धोका होता सर्वजण त्याला चिडवायचे की देवाने तुम्हा दोघांची जोडी खूप मोकळी केली आहे पण आज माझ्या डोळ्यातून अश्रू येत नव्हते पण मन भरून आले होते त्याच्या कॉलेजच्या सर्व शिक्षकांनी त्याला आलटून पालटून विचारलं काय झालं पण तो कोणालाच काही बोलला नाही त्यांची तब्येत थोडी बिघडणार असे सर्वांना वाटले मग सर्वजण त्यांना घरी जाण्याचा सल्ला देऊ लागले पण काय म्हणेल तिला घरी जायचे नाही बरं मग तिने मनाची खाज कमी करण्यासाठी मुलांना शिकवायला सुरुवात केली त्यानंतर ती तिच्या बदलत्या मूडमध्ये इतकी गुरफटली फटली की तिला हवामानाचा बदलता मूड वाचता आला नाही वातावरणाने जोर धरला आणि अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला सानियाला पाऊस आवडत असला तरी आज ती रोमॅन्टिक होण्याऐवजी अस्वस्थ होत होती हवामान फाल्गुनचे असेल पण गुलाबी थंडी जाणवत होती सकाळी राहुलला रागाच्या भरात जॅकेट देताना पाहून त्याने चोरीही केली नाही पण आता काय करणार तिला थंडी वाजत होती आणि घरी जायला मार्ग नव्हता पाऊस इतका जोरात पडत होता की मेघासुद्धा मेघदूताशी लढत आली होती आणि त्याच्यापासून दूर जाऊ इच्छित होती रागाने भरलेली मेघाही गडगडत होती आणि पाऊस पडत होता मध्येच चकचकीत दातदुखीही होत होती राग दाखवण्यासाठी आपल्या बिघडलेल्या रूपात हजर असलेली मेघाजणू सगळ्यांना धडा शिकवू पाहत होती रडलेल्या मनाला आता सानिया सांभाळता येत नव्हती आता तिला स्वतःला थांबवता येणार नाही असं वाटत होतं त्याची आजी त्याचा विश्वासघात करेल सर्वत्र पाणीच पाणी होते नगांची गर्जना आणि विजेचा लखलखाट जणू आम्हाला एक पाऊलही टाकू देत नव्हते मोबाईलवर पावसानंतर रस्त्यांच्या दुरवस्थेची चित्रे आणणारी होती रस्ते आणि नाले यात फरक नव्हता ठिकठिकाणी रस्त्यावरील पाण्यात गाड्या अडकल्या होत्या काय करावे काय करू नये समजत नव्हते ज्यांची घरं जवळच होती त्यांनाही तिथून निघण्याची हिंमत होत नव्हती मग सानिया काय करणार सानिया आणि राहुलच्या कामाच्या ठिकाणी छत्तीसचा आकडा असला तरी शेवटी तिने आपला सर्व अहंकार सोडून राहुलला मेसेज केला की तू येऊन तिला घेऊन जा पण राहुलकडून काहीच प्रतिसाद न आल्याने ती आणखीनच घाबरली जेव्हा एखादी व्यक्ती घाबरते तेव्हा नेहमीच वाईट विचार येतात पण सानिया आपला हँडल राखण्याचा पुरेपूर प्रयत्न करत यामध्ये त्याचा एक मित्र त्याला चिडवू लागला आणि म्हणाला की आज तुला इथे राहायचे आहे का सानिया ओल्या डोळ्यांनी म्हणाली अशा वातावरणात मी घरी कसे जाऊ त्यामुळे त्याचे मित्र त्याला त्रास देऊ लागले आणि म्हणाले की हा हंगाम फक्त तुझ्यासाठी आहे एक म्हणजे हवामानाचा आनंद त्यावर बाईक चालवणे आणि त्यावर पियाच्या आधाराची काय गरज सानियाने बाहेर पाहिलं तर राहुल तिला बाईकवर घेण्यासाठी बाहेर उभा होता तेही मॉर्निंग जॅकेट शिवाय सानियाचे मन प्रसन्न झाले पण खोलीतून बाहेर पडल्यानंतर थंड हवेच्या झुळुकांनी त्याला दयनीय केले बाहेर उभ्या असलेल्या राहुलने सानियाला तेच जॅकेट घालायला दिले तेव्हा सगळ्या गोंधळाचं मूळ हे जॅकेट मी घालायचं असा विचार तिच्या मनात आला अजून थोडं भांडणं आणि वेगळं काही घालणं बरं झालं असतं हसत हसत राहुल म्हणाला की तू जर ते घातले नाहीस तर तू घरी पोहोचेपर्यंत पाऊस आणि थंडी तुला आजारी पडेल हवामान आणि पतीचा मूड पाहून तिने ते जॅकेट घातले ती सकाळपासून शिव्याशाप देत होती ते जॅकेट घातलेले पाहून राहुलच्या डोळ्यात आनंद तरळला पण त्याच्या मित्रांनीही त्याचे खूप कौतुक केले सानियाला चिडवत्ती म्हणाली की बघ तुझा नवरा तुला किती हवा आहे ज्याने यावेळी स्वतःचा विचार न करता तुला त्याचे जॅकेट दिले आहे जे हवामान सानियाला आतापर्यंत धोकादायक वाटत होते तेच आता तिला आनंदी वाटत होते थंड हवेचे झुळूक त्याच्या श्वासाला लयबद्ध होत होते दिवसभराची मनाची चीट पावसाच्या थेंबात वाहून जात होती अवघ्या काही मिनिटांचा हा प्रवास खराब हवामानामुळे बराच लांबला होता पण सानियाला जी मजा येत होती ती ती शब्दात वर्णन करू शकत नाही प्रवासात जी नशा आली ती पुन्हा आली नाही आजही सानियाने त्या जॅकेटची खूप काळजी घेतली आहे शेवटी ज्याच्यामुळे पहिला वाद झाला आणि मग त्या वादाचा एवढा सुंदर परिणाम होईल याची काळजी घ्यावी लागते आठवणींच्या खिडकीतून बाहेर पडलेल्या या आनंदी भावनेने सानिया एकटीच हसायला लागली होती स्टोरी आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा